devachiye dwari कीर्तनाची वारी.
मी काही मोजकी उदाहरणं आपल्यासमोर मांडतो. नंबर एक, संत महात्म्यांनी आपण अनेक वेळा आता खरं तर खऱ्या अर्थानं लग्न सीझन सुरू झालेली आहे आणि लग्न सीझन सुरू झालेली असताना आता प्रचंड धामधूम जिकडे तिकडे आपल्याला कदाचित बघायला मिळेल, बघायला मिळते. हळदींच्या कार्यक्रमामध्ये, वरातीच्या कार्यक्रमामध्ये आपण सगळेजण प्रचंड नाचतो. अनेक जण त्या अगदी बेभान होऊन त्या कार्यक्रमामध्ये नाचतात. मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, मग या नाचण्याला धन्यता म्हणाल का? या नाचण्याला धन्यता देता येईल का? देता येणार नाही, देता येणार नाही. मात्र आमच्या संत महात्म्यांनी नाचण्याला सुद्धा धन्यता दिली, पण कोणत्या नाचण्याला धन्यता दिली? काकड्यामध्ये फार एक गोड अभंग आहे, धन्य तोची जगी एक हरिरंगी नाचे.
हरिरंगी नाचे राम,
सज्जनो, संत महात्म्यांनी नाचण्याला धन्यता दिली, पण कोणत्या नाचण्याला? धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे.
हरिरंगी नाचे.
सज्जनो, जो हरीच्या रंगामध्ये नाचतो, जो हरीच्या दारामध्ये नाचतो, जो हरीच्या कीर्तनामध्ये नाचतो, नवे नवे जो हरीच्या नामचिंतनामध्ये नाचतो, माझ्या संत महात्म्यांनी खऱ्या अर्थानं त्याला धन्यता दिली. म्हणून मी या fakt marathi या वाहिनीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम समाजाला, तमाम जनतेला, तमाम सगळ्या माझ्या बंधू भगिनींना मी जाहीर आवाहन करतो की जर नाचण्यातनं आम्हाला धन्यता मिळवायची असेल तर बाकीच्या कुठेही न नाचता आम्ही हरीच्या रंगामध्ये नाचायला शिकलो पाहिजे. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
चला, मी दुसरा मुद्दा अत्यंत महत्वाचा आपणासमोर मांडतो. कुठे अजून संतांनी धन्यता दिली? संत मालिकेमध्ये किंवा संत वारकरी संप्रदायामध्ये संतांना प्रचंड महत्व आहे, अनन्यसाधारण महत्व आहे. आणि म्हणून संत महात्म्यांनी धन्यता देताना ज्या दिवशी मला संतांची भेट होईल त्या दिवसाला देखील संत महात्म्यांनी धन्यता दिलेली आहे, धन्यता दिलेली आहे. संत महात्मे असं म्हणतात, धन्याजी दीन
धन्य आजी दिन संत दर्शनाचा, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, धन्य आजी दिन संत दर्शनाचा.
वा वा
धन्य आजी दिन संत दर्शनाचा,
वा, धन्य आजी दीन संत दर्शनाचा.
धन्य आजी दिन संत दर्शनाचा, धन्य आजी दिन संत दर्शनाचा.
अनंत जन्मेचा क्षीण गेला, अनंत जन्मीचा क्षीण गेला, अनंत जन्मीचा क्षीण गेला, अनंत जन्मीचा क्षीण गेला. मज वाटे ज्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे ज्यासी द्यावे, मज वाटे जासी आलिंगन द्यावे, मज वाटे जासी आलिंगन द्यावे.
अत्यंत गोड आणि समर्पक प्रमाण महाराजांनी दिलेलं आहे. मी मुद्दा आपला आपल्या समोर असा मांडतोय की संत महात्म्यांनी संत मालिकेमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या गोष्टींना धन्यता दिलेली आहे. मी पहिला मुद्दा मांडला जो हरीच्या रंगामध्ये नाचतो, संत महात्म्यांनी त्याला धन्यता दिली. नंबर दोन, महाराजांनी आत्ताच नुकतंच प्रमाण दिलंय की ज्या दिवशी मला संत महात्म्यांची भेट होईल, संत महात्म्यांनी त्या दिवसाला काय केलेली आहे आणि धन्यता दिलेली आहे. का धन्यता दिलेली आहे? तर संत महात्म्यांची भेट इतकी सोपी नाहीये, म्हणून ज्या दिवशी मला माझ्या संत महात्म्यांची भेट होईल, ज्या दिवशी मला संतांचं दर्शन होईल, तो दिवस माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून त्या दिवसाला संत वाङ्मयामध्ये धन्यता दिलेली आपल्याला बघायला मिळते. मी तिसरं अजून उदाहरण आपणासमोर अत्यंत महत्त्वाचं मांडतो. जगद्गुरु तुकोबाराय एके ठिकाणी आपल्या संचिताला धन्यता देतात. जगद्गुरु तुकोबाराय एके ठिकाणी आपल्या संचिताला धन्यता देतात. संचित म्हणजे मागच्या जन्मातलं माझं काही कर्म असेल, संचित असेल, त्या संचिताला का धन्यता देतात तुकोबाराय? तर तुकोबारायांचं म्हणणं आहे की देवा, मागच्या जन्मातलं माझं काहीतरी चांगलं संचित आहे, चांगलं कर्म आहे, आणि म्हणून मी आज तुझ्या नामामध्ये रममाण झालेलो आहे किंवा तुझ्या नामामध्ये मी गुंतलेलो आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात की धन्य मी मानीन आपुले संचित, राहिले से प्रेत तुझे नामी.
धन्य मी मानीन आपुले संचित.
सज्जनो, जगद्गुरु तुकोबाराय त्या संचिताला धन्यता देतात. का? देवा, मागच्या जन्मामुळे अनेक लोक कीर्तनाला का येत नाहीत? ती स्वतःहून येत नाही असा त्यांचा दोष नाही, त्यांचं मागच्या जन्मातलं कर्म त्याला काय करू देत नाही, या कीर्तनाला येऊ देत नाही. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात माझ्या संचिताला मी धन्यता देतो, कारण त्या मागच्या संचितामुळे मी आज भगवंता तुझ्या नामस्मरणामध्ये काय आहे, लीन आहे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
हा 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 हा. अजून एके ठिकाणी संत महात्म्यांनी धन्यता दिलेली आपल्याला बघायला मिळेल. सज्जनो, भगवान परमात्मा, या भगवान परमात्म्याचं दास होणं, या जन्माला आल्यानंतर त्या भगवंताचं मी दास झालो, तेव्हा मी खऱ्या अर्थानं मला काय समजतो, धन्य समजतो. धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो.
दास विठोबाचे झाले.
मी या जन्माला येऊन खऱ्या अर्थानं धन्य आहे. का धन्य आहे? तर आज मी त्या भगवान पांडुरंगाचा दास आहे, मी त्या भगवान परमात्म्याचा भक्त आहे. या अर्थानं मी काय आहे तर सज्जनौ धन्य आहे, धन्य आहे. याच्याही पुढे जाऊन संत महात्मे म्हणतात की संसारामध्ये कोण धन्य आहे, तर जे अंतःकरणानं दयावंत आहेत, संत महात्म्यांनी त्याला देखील काय दिलेली आहे, धन्यता दिलेली. धन्यते संसारी दयावंत जे अंतरी, जे अंतःकरणानं दयाळू आहेत संसारामध्ये.
संसारी
आपण सगळेजण संसारिक आहोत, या माध्यमातनं, या कीर्तनाच्या माध्यमातनं मी तमाम सगळ्या जनतेला सांगू इच्छितो, आपण संसारिकाला जर का धन्य व्हायचं असेल अंतःकरणातनं प्रेमळ व्हा, अंतःकरणातनं दयावान व्हा. सज्जनो, नक्कीच आपण आणि या संसारामध्ये देखील धन्य झाल्याशिवाय राहणार नाही. अशी अनेक कितीतरी धन्यतेची प्रमाण आपल्याला या कीर्तनाच्या माध्यमातनं किंवा या व्यासपीठावरनं आपल्याला देता येतील. मात्र मला सगळी प्रमाणं न देता मला एकमेव मुद्दा आपल्याकडे सांगायचा आहे की सज्जनो, ही जी सगळी धन्यतेची प्रमाणं जी आपण बघितली ती प्रमाणं जो कार्य करतो त्याला धन्यता दिलेली प्रमाणं. उदाहरणार्थ हे महाराज पखवाज वाजवतात, त्या पखवाजाची धन्यता किंवा त्या वाद्याची धन्यता त्यांना आपण दिली पाहिजे. त्यांना स्वतः जगद्गुरु तुकोबाराय म्हणाले, धन्य जगी तोची एक हरी, जो हरिरंगात नसतो तो धन्य आहे.
हरिरंगी नाचे
धन्य मी मानिन आपुले संचित, माझ्या संचिताला मी धन्यता.
संचित,
अर्थात ही सगळी जी काही मी उदाहरणं आपणासमोर मांडली, जी प्रमाण मी आपणासमोर मांडली, यावरनं एक गोष्ट लक्षात आपल्या येते, जो कार्य करतो त्याला धन्यता दिली जाते. मात्र आजच्याही अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय धन्यता देतात, मात्र या धन्यतेमध्ये थोडासा फरक आहे. काय फरक आहे? जगद्गुरु तुकोबाराय जो कार्य करतो त्याला धन्यता न देता धन्यता कुणाला देतात? अभंगाचं पहिलं चरण.
आपुली हिता जो असे जागता, आपुली हिता जो असे जागता, हो धन्य माता पिता तयाची या, हो धन्य माता पिता तयाची या.
वा,
आपुलिया हेता जो असे जगता, आपुलिया हेता जो असे जगता,
ओ धन्य माता पिता तयाची या, ओ धन्य माता पिता तयाची या. आपुली हिता जो असे जागता, आपुली
हिता जो असे जगता,
आपुली हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो असे जगता,
आय आपुली हिता जो असे जागता, आपुली हिता जो असे जागता, ओ धन्य माता पिता तयाची या, ओ धन्य माता पिता तया तयाची या.
जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये धन्यता जो कार्य करतो त्याला न देता त्याच्या आई वडिलांना धन्यता देताना या अभंगामध्ये आपल्याला बघायला मिळतं. काय म्हणतात तुकोबाराय? जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये असं म्हणतात, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे, सोप्या भाषेत जर का सांगायचं, ज्याला आपलं हित कशात आहे हे कळतं, नुसतं कळत नाही, तो त्यात कार्यान्वित आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याच्या माता पितांना धन्यता आहे, त्याचे आई वडील धन्य आहेत. प्रश्न पडतो, कार्य एक करतोय, आई धन्यता मात्र कुणाला? आई वडिलांना. मी मगाशी उदाहरण दिलं, उदाहरणार्थ महाराज जर चांगले गात असतील तर आपण धन्यता कुणाला दिली पाहिजे? महाराजांना दिली पाहिजे, कारण त्यांचं कर्तृत्व आहे, त्यांची तपस्या आहे गायनाची, आणि म्हणून इतकं सुंदर ते गाऊ शकतात. आणि मग धन्यता कुणाला दिली पाहिजे? त्यांना दिली पाहिजे. एखादी व्यक्ती काम करते तर त्यानं एवढ्या वेळामध्ये इतकं काम केलंय, धन्यता कुणाला दिली पाहिजे? त्या व्यक्तीला आपण दिली पाहिजे. मात्र तुकोबाराय या अभंगामध्ये वेगळं काहीतरी बोलतात. तुकोबाराय कार्य ज्याचं आहे त्याला धन्यता न देता धन्यवाद किंवा ती धन्यता त्याच्या आई वडिलांना धन्यता देतात. का धन्यता देतात आई वडिलांना? थोडक्यात आपण बघूयात. सज्जनो, मनुष्याच्या जडणघडणीमध्ये आईचं आणि वडिलांचं अत्यंत महत्वाचं कार्य आहे, महत्वाची जबाबदारी आहे. मी कायम माझ्या कीर्तनामधनं बोलतो की एखादा मुलगा वायाला गेला तर दोष त्या मुलाचा नाहीये, तो दोष त्या आई वडिलांचा आहे. तुम्हाला त्याला व्यवस्थित काय करता आलं नाही, घडवता आलं नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी राजे हे स्वराज्य शून्यातनं निर्माण करू शकतात, कुणामुळे? केवळ आपल्या आईनं दिलेल्या संस्कारामुळे. म्हणून मनुष्याच्या जडणघडणीमध्ये आई वडिलांचं अत्यंत महत्व आहे. दुर्दैवानं मला या व्यासपीठावरनं असं बोलावं लागतंय की आजच्या काळामध्ये लोकांना आई वडिलांचं महत्व काय कळत नाही, समजून येत नाही, समजत नाही. मी कायम माझ्या कीर्तनातनं बोलतो की सज्जनो, अंध आई वडिलांना कावडीतनं पायी तीर्थयात्रा घडवणाऱ्या श्रावणबाळाची परंपरा या भारत देशाला आहे. याच्या पुढे जाऊन बोलू, अरे बापाच्या एका वचनासाठी अख्ख्या राज्याचा त्याग करून वनवास पत्करणाऱ्या प्रभू रामचंद्राची परंपरा या भारत देशाला आहे. मात्र याच भारत देशामध्ये वृद्धाश्रमांना वेटिंग लागावं याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव ते काय म्हणून सांगता येईल, काय म्हणून सांगता येईल? वृद्धाश्रमांना भारतामध्ये वेटिंग लागावं. आमच्याकडे एक वृद्धाश्रम आहे. आम्ही दरवर्षी आमच्या सगळ्या मंडळाचे कार्यकर्ते आम्ही दरवर्षी आजी आजोबांना तिथे राख्या बांधण्यासाठी जातो. मला दुर्दैवाने या गादीवरून बोलावं लागतंय. सज्जनो, एका आजीला मी विचारलं, आजी का राहता तुम्ही इथे, मुलं नाहीत का? मुलं नाहीत का म्हटल्याबरोबर आजीनं ढसा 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 रडायला सुरुवात केली. आजीच्या डोळ्यातनं घळा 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 अश्रू आले आणि आजीनं हात जोडले आणि सांगितलं, महाराज सगळं काही विचारा, फक्त मुलांचं नाव काढू नका. मला आश्चर्य वाटलं, जन्मदात्या आईला मुलाचा इतका तिटकारा करावा, एवढं पाप हे मुलं कुठं म्हणून पेडणार?